शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे व सरकारने तीन मोठे निर्णय देखील घेतलेले आहेत. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. व शेतकरी मित्रांनो, आता सरकारचे निर्णय झालेले आहेत, पैसे देखील वाटप सुरू होणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा जेणेकरून सर्व अपडेट समजून जाईल. पहिलीच सर्वात मोठी बातमी आहे, कापूस सोयाबीन उत्पादकांना पुढच्या आठवड्यात अर्थसहाय्य म्हणजे आता येत्या दहा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार असल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी निर्देश देखील दिल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्यांचा सर्वात मोठा दिलासादायक निर्णय पाहायला मिळत आहे. म्हणजे आता लवकरच मदत देखील खात्यात जमा होणार आहे. पुढील दोन दिवस पावसाचा जोर कायम, विदर्भ मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट. राज्यात सध्या स्थितीला मुसळधार पावसाचे थैमान पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात राज्यात पावसाचा जोर टिकून राहण्याचा अंदाज देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या डोळ्यात आणले पाणी, हजारो हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान, गावात शिरले पाणी, घरांचीही झाली पडझड. कळंबमध्ये एक हजार हेक्टरवरील पिकांना तडाखा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचा जोर तीव्र पाहायला मिळत आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान. ई पीक नोंदणीत शेतकऱ्यांना सहकार्य करावे अशी मागणी होत चाललेली आहे. सध्या स्थितीला आता ई पीक पाहणीची तारीख जर पाहायला गेलं तर पंधरा सप्टेंबर पर्यंत आहे. म्हणजे आता खूप कमीच दिवस राहिलेले आहेत, कारण की आता तेरा ते चौदा दिवसामध्ये शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेणे गरजेचेच राहील. अन्यथा पुन्हा मुदत संपल्यावर शेतकऱ्यांना जे आहे ती मदतीपासून वंचित देखील राहावे लागेल. कारण की आता सध्या स्थितीला मदत जर शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर ई पीक पाहणी देखील करणे गरजेचेच राहील. सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याच्या कृषी मंत्र्यांच्या सूचना पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला कृषी मंत्री यांनी तात्काळ निर्णय घेतलेले आहेत. आता ज्या काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवून तातडीने अनुदान देण्याचा कृषी मंत्र्यांचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी लाभदायकच पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कोणते पीक आहे ते देखील कमेंट करून कळवा. सर्वात मोठी बातमी, हळद तूर सोयाबीनमध्ये नरमाईचाच कल. हरभऱ्याच्या स्पॉट किमतीत अकोला गेल्या सात सप्ताहात सात हजार सातशे वर आला होता. सध्या स्थितीला या सप्ताहात त्या एक टक्क्यांनी घसरून सात हजार सहाशे पंचवीस वर आलेले आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हळद तूर सोयाबीनमध्ये नरमाईचा कल पाहायला मिळत आहे. सोयाबीनचे दर अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढले नसल्याचं चित्र राज्यात आहे.
सर्वात मोठी बातमी, दोन हजार तेवीस मधील पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्यातले त्यात बहुतांश जिल्ह्यामध्ये सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ देखील होत चाललेला आहे. त्यातली त्यात सध्या स्थितीला तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची पीक विम्याची ही मदत वाटप देखील केल्याचा निर्णय पाहायला मिळत आहे. व हा निर्णय तात्काळ लागू करून शेतकऱ्यांना मदत दिल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला उर्वरित पीक विमा कधी मिळणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, तो देखील विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण की आता अर्ध्यापेक्षा जास्त रक्कम तर वाटप झालेली आहे, फक्त बावीस कोटी रक्कम ही राहिलेली आहे. त्यामुळे ही रक्कम देखील लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकते. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे व तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळू शकता. कारण की त्या जिल्ह्याबाबत सरकारचा काय निर्णय असेल, तालुक्याबाबत जर काय निर्णय असेल तर आपण अपडेट नक्कीच कळवू. सध्या स्थितीला आता कारण की मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांचा तसेच विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश पीक. सर्वात मोठी बातमी आहे टोमॅटो वांग्याच्या दरासंदर्भातील. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपयांचा टोमॅटोला दर मिळत आहे. तसेच कमीत कमी पाचशे रुपयांचा तसेच सरासरी दर एक हजार रुपयांपर्यंत आहे. आवक एकशे सतरा क्विंटल तसेच वांगीचा दर कोल्हापूर बाजार समितीत चार हजार पाचशे रुपयांचा जास्तीत जास्त तर सरासरी दोन हजार आठशे. सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळणार अखेर नुकसान भरपाई, तब्बल शंभर कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर. आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी आता नुकसान भरपाई संदर्भात मोठी बातमी आलेली आहे. आता विभागासाठी शंभर कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर झालेली आहे. यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचा समावेश असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान देखील झालेले होते, त्याकरिता सरकारचा हा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की सरकारने निर्णय घेतलेला आहे, परंतु मदत कधी मिळणार? मात्र शेतकऱ्यांची अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल, कारण की तब्बल शंभर कोटी रुपयांहून अधिकची ही मदत शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेली आहे व आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई मिळालेली आहे का नाही ते देखील नक्की कमेंट करून सांगू शकता व मिळाली जर असेल तर तुमचा जिल्हा नक्की कळवा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा करणार आता मालामाल. कांद्याच्या दरात दिवसेंदिवस वाढच होत चालली. सध्या स्थितीला कांद्याचे दर पाहायला गेलं तर चार हजार सहाशे रुपयांच्या पुढे पुणे या बाजार समितीत आहेत, तर कमीत कमी दर तीन हजार दोनशे तर आवक सात हजार चारशे एकवीस क्विंटलपर्यंत आहे. सरासरी दर तीन हजार नऊशे आहे. म्हणजे सध्या स्थितीला शेहेचाळीस रुपये किलो कांद्याचा दर काही ठिकाणी आहे, तर काही ठिकाणी पन्नास रुपये किलोचा दर.
सर्वात मोठी बातमी, अतिवृष्टीच्या अनुषंगाने प्रशासनाला अखेर सूचना, सरसकट नुकसान भरपाई द्या अशी मागणी. आता शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे, कारण की सध्या स्थितीला कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. याकरिता शेतकऱ्यांना आता मदतीची गरज पाहायला मिळत आहे. यामुळेच आता अतिवृष्टीच्या अनुषंगाने प्रशासनाला सूचना देण्याचे आदेश देखील पाहायला मिळत आहेत व आता सरकारला असं देखील सांगण्यात येत आहे की सरसकट मदत द्या. सर्वात मोठी बातमी, शेतीसाठी चौदा हजार कोटींच्या खर्चास मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतकरी मित्रांनो, तब्बल चौदा हजार कोटींच्या खर्चास आता मंजुरी देण्यात आलेली आहे. ती म्हणजे शेतीसाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळत आहे, कारण की रक्कम एक हजार नव्हे, दोन हजार नव्हे तर तब्बल चौदा हजार कोटी रुपयांच्या जवळपास पाहायला मिळत आहे. आता राज्यासह देशभरात शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, कारण की शेतीसाठी आता चौदा हजार कोटींच्या खर्चास मंत्रिमंडळाची ही मंजुरी देण्यात आलेली आहे. सर्वात मोठी बातमी, शेती सिंचन उद्योगासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. जायकवाडी धरणाची पाणी पातळी नव्वद टक्क्याकडे. सध्या स्थितीला आता शेती सिंचन उद्योगासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटलेला आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी ही नव्वद टक्क्याच्या पुढे गेलेली आहे. म्हणजे सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये वाढ देखील होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे, कारण की मराठवाड्यातील जलसिंचन आता सर्व प्रश्न सुटत असल्यामुळे शेतकरी वर्गात देखील आनंदाचे वातावरण. राज्यात पावसाने पिकांची दानादान, पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश. सध्या स्थितीला पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आता पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे सरकारचे आदेश पाहायला मिळत आहेत. यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा तर नक्कीच मिळणार असल्याचं चित्र आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच होणार मदत जमा. राज्य शासनाने फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. सध्या स्थितीला मदत पाचशे शहाण्णव कोटी रुपयांची आपल्याला पाहायला मिळत आहे. पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा हा निधी मंजूर केलेला आहे. मात्र महिना उलटला तरी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नाहीये. आता शेतकरी मित्रांनो, परंतु काळजी करण्याचं काही कारण नाहीये. सध्या स्थितीला या मदतीची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यासाठी याद्या देखील आता पाहायला मिळत आहेत. याद्या तयार करण्याचे काम देखील सुरू असून आता लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. तथापि शेतकऱ्यांना ई केवायसी करावी लागणार आहे. भरपूर सारे शेतकरी मित्र म्हणतात की मदत येत नाहीये, परंतु त्याचे मुख्य कारण म्हणजे शेतकरी ई केवायसी करत नाहीत. ई केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये मदत जमा होत नाहीये, त्यासाठी ई केवायसी करा.
सर्वात मोठी बातमी अक्षरशः कोथिंबीर शेतकऱ्यांना मालामाल करत आहे, कारण की कोथिंबीरीच्या जुडीला चारशे पाच चारशे पन्नास रुपयांचा बाजारभाव. सध्या स्थितीला आश्चर्याची बातमी म्हणावं लागेल, कारण की आता यामुळे शेतकरी वर्गात तर आनंदाचे वातावरण आहे, कारण की एरवी शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळत नाहीये. मात्र आता सध्या स्थितीला काही ना काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. तब्बल कोथिंबीरीची एक जोडी चारशे पन्नास रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. कोथिंबीरीच्या जोडीला चारशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळत असल्यामुळे आनंदाचे वातावरण. शेतकरी मित्रांना दिलासा देणारी सर्वात मोठी बातमी म्हणजे आता शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपली म्हणावं लागेल, कारण की राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातलेले होते. त्यातली त्यात काहीसा जोर आता कमी होणार आहे, मात्र सर्वदूर पावसाचा जोर कमी होणार नाही हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.